आगामी या लोकसभा निवडणुकांसाठी बिनशर्त पाठिंबा महायुतीला मिळालेला आहे आणि आता नारायण राणेंसाठी मनसे रत्नागिरीत सभा आयोजित करते. संदीप देशपांडे तसेच बाळा नांदगावकर राणेंचा प्रचार करणार असल्याची माहिती समोर आली आहे.
असं आहे की सन्मान्य राजसाहेबांनी शिवतीर्थावरनं जेव्हा पाठिंबा घोषित केलेला तेव्हा माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार सक्रिय प्रचारात आम्ही सगळेजण भाग घेतोय. त्याच प्रक्रियेचा भाग म्हणून आज रत्नागिरीत सभा होते आणि असं आहे की सन्मान्य राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यानंतर बरेच लोक इथे भुंकायला लागलेले होते, तर त्यांचं भुंकणं पण थोडं बंद करायचं होतं, त्यामुळे आज ही रत्नागिरीतली सभा आयोजित केलेली आहे.
तुम्ही दोन सभा जर नीट दाखवल्यात तर मनसेच्या नेत्यांची सभा ही उद्धव ठाकरेंच्या सभेपेक्षा मोठ्या मैदानात होती. तो एक नाचा आहे भास्कर जाधव तो असेल, हा रात्री भिंत चाच पडणारा विनायक राऊत असेल, हे लोक ज्या पद्धतीने राजसाहेबांबद्दल बोलतात, राजसाहेबांचा कुठलाही उमेदवार नाही. आमचा कुठेच महाराष्ट्रात उमेदवार उतरला नाही. फक्त आम्ही भारतीय जनता पक्षांना, मोदींना देशाच्या विकासासाठी पाठिंबा दिला आहे, बरोबर आहे. सो त्यांना एवढी मिरची लागली आहे की ते सतत राजसाहेबांबद्दल बोलतात.